डॉक्टर प्रसाद पावले यांचे प्रसन्न स्किन क्लिनिक. उपलब्ध सुविधा: इसब, कचकर्ण, जळवात, ॲलर्जी, सोरायसिस, त्वचा कोरडी पडणं, त्वचेवरील पुरळ, नागिन, तर सौंदर्य समस्या, पांढरे डाग, काळे डाग, मुरूम, चेहऱ्यावरील वांग, डोळ्याखालील काळे वलय, सुरकुत्या, केस समस्या, टक्कल पडणं, केस गळणं, कोंडा होणं, चाई, चामखीळ, तीळ, मस इत्यादींवर उपचार. आधुनिक उपचार: chemical peeling, PRP, derma roller, thread lift, excimer laser, RF, Botox. तर आमचा पत्ता: तालुका शिक्षण सोसायटी शेजारी, ST stand समोर, सोमरायनगर, मोहोळ, जिल्हा सोलापूर. मोबाईल क्रमांक 9226838261. सध्या नागपूर येथे हिवाळी अधिवेशन सुरू आहे. मंत्रिमंडळ विस्तारात सांगली जिल्ह्याला मंत्रिपद हे देण्यात आलं नाही, यावर राजकीय वर्तुळात विविध पक्षातून वेगवेगळ्या प्रतिक्रिया या उमटत आहेत. विशेषतः सांगली जिल्ह्याचं मंत्रिपद JayantPatil यांच्यासाठीच राखून ठेवल्याचं मतदारसंघातून चर्चलं जाते. परंतु भाजप किंवा राष्ट्रवादी ajitpawar यापैकी एका पक्षात JayantPatil प्रवेश करतील असा अंदाज व्यक्त होतोय. मात्र पाटील यांच्या मौनाच्या भूमिकेमुळे इस्लामपूर मतदारसंघातील त्यांचे विरोधक हे अस्वस्थ झालेत. माजी मंत्री अण्णासाहेब डांगे यांच्या घरगुती कार्यक्रमात सर्वच पक्षातील नेते हे एकत्र आले होते. यामध्ये JayantPatil यांच्या समर्थकांनी मौन पाळले तरी आमच्यापेक्षा विरोधी पक्षातील नेत्यांना पाटील यांच्या संदिग्ध भूमिकेची काळजी ही लागून राहिली. पाटील हे Mahayuti त सामील झाल्यास आमच्या राजकीय भवितव्याचं काय होणार असा प्रश्न विरोधकांना पडलाय. सध्या नागपूर येथे अधिवेशन सुरू आहे. JayantPatil ही अधिवेशनात सहभागी झाले. त्यांच्या भूमिकेबद्दल वेगवेगळी चर्चा असल्या तरी जानेवारी महिन्यात पाटील योग्य निर्णय घेतील असा अंदाज राजकीय वर्तुळामधून व्यक्त केला जात आहे.